नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर fishing, मासेमारी हा सगळ्यांचाच आवडता छंद आहे. अगदी काही लोक त्यासाठी वेडे असतात. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत fishing करत असतात, मासे पकडत असतात. हा एक आगळा वेगळा छंद आहे आणि हा तो आयुष्याचा अविभाज्य घटक देखील बनलेला आहे. तर आजकाल तुम्ही पाहताय की मासेमारी करण्यासाठी एक वेगवेगळ्या टेक्निक्स येत आहेत, वेगवेगळी साधनं येत आहेत, जेणेकरून सहजपणे मासे आपल्याला पकडता येतील. त्यातलाच एक बॉटल फिशिंग म्हणजे बाटलीद्वारे मासेमारी करण्याची एक युनिक पद्धत आलेली आहे आणि वेगवेगळे ट्रॅप्स त्यासाठी बनवले जातात. स्पेशली या बाटलीत फक्त बोईर मासा जातो आणि तो बोईर मासा कशा पद्धतीने पकडला जातो या बाटलीत आणि त्यासाठी ती बाटली कशा, म्हणजे जे बाटलीचं ट्रॅप आहे, बॉटलचं ट्रॅप आहे, ते कशा पद्धतीने बनवलं जातं, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. आणखीन एक म्हणजे नॉर्मली बॉटल्सचे ट्रॅप्स हे सगळ्यांना माहिती असतात, पण एक युनिक ट्रॅप म्हणजे बॉटलला लॉक करण्याची एक वेगळी पद्धत आहे, ती देखील आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. माझा भाऊ रविराज जो दापोलीत असतो, तर तो आलेला आहे इकडे, म्हणजे कुडली गावात आलेला आहे आणि आता आपण तो व्हिडिओ पाहणार आहोत कशा पद्धतीने ते बॉटल ट्रॅपिंग करतात. तर आपल्यासोबत आहे रविराज, जो माझा भाऊ आहे, जो दापोलीहून खास इकडे आलाय आणि याला खरंच म्हणणं fishing चा खूप छंद आहे आणि त्यात त्याने पदवी <laughs> जवळजवळ प्राप्त केली आहे. कारण बॉटल फिशिंग त्यातले बारकावे तो अगदी बारकाईने बघतो आणि बॉटल तशा कटिंग करतो. तर आता आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया तो कशा कशा पद्धतीने बॉटल या कट करणार आहे किंवा हे ट्रॅप कशा पद्धतीने बनवणार आहे.
ओके, thank you. खूप चांगली माझी ओळख सांगितलीस तू. मित्रो नमस्कार. बॉटल फिशिंग हा विषय आवडीचा असतो माझा नेहमी. म्हणजे तुम्हाला सांगतो ना की पावसाळा ज्या वेळेला येतो, पावसाळा आल्यानंतर जशी पावसाळ्यात बेडकं बाहेर निघतात ना, तसाच हा माझा छंद आहे. अख्खा वर्षभर मी हा छंद काही जोपासत नाही किंवा काय नाही, पण पावसाळा जसं जवळ येतो तसंच माझं हॉटेल्स असल्यामुळं पर्यटक पण कमी होतात आणि या दिवसात आम्हाला खूप आराम असतो. त्याच्यामुळं मग कुठे वेळ घालवावा, तर आपला वेळ घालवावा कुठे? मच्छी पकडणं हा असा एक छंद आहे ना की ज्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रेशरमध्ये असाल तर तुमचा एकाग्र वाढतो. म्हणजे हा छंद जेवढा वाईट आहे, म्हणजे आपण काही लोक म्हणतात अरे त्याला तो नादच लागलाय, सारखं तो जातो, सारखा तो जातो मच्छी पकडायला. बट तुम्हाला सांगतो, तुमचा वेळ कुठेतरी वाया घालवण्यापेक्षा आपण म्हणतो ना मच्छी आपण पकडून आणल्यानंतर घरातला म्हणजे जो काय आपला खर्च असतो मच्छी आणण्याचा, 400-500 रुपये आपल्याला मच्छीला एका टायमाला जातात, तर ते पैसे सुद्धा वाचतात. शिवाय आपला छंद, आपली आवड सुद्धा जपली जाते. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कोणत्याही स्ट्रेसमध्ये असाल, कोणत्याही टेन्शनमध्ये असाल, तर fishing करताना तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन हे fishing वरती असतं. तर तेच बॉटल फिशिंग माझ्या आवडीचा विषय, म्हणजे बाटलीद्वारे म्हणजे बॉटलमध्ये बोईर मासा कसा पकडावा आणि कशा पद्धतीत ती बॉटल असावी. कॉमनली म्हणजे हे व्हिडिओज खूप आहेत, यूट्यूबवरती खूप व्हिडिओज आहेत, बट मला असं वाटलं की यूट्यूबवरती असणारे व्हिडिओंपेक्षा आपल्याकडे काही टेक्निक्स आहेत त्या याच्यापेक्षाही भारी आहेत किंवा याच्यापेक्षाही चांगले आहेत, म्हणून म्हटलं की सगळ्यांपर्यंत आपण शेअर करूया, जेणेकरून सगळ्यांना मासे पकडण्याचा आनंद घेता यावा. तर सर्वप्रथम बॉटल कशी असावी हा मेन मुद्दा आहे. कोणतीही बॉटल कशी असेल, कोणत्याही बिसलरी बॉटल असेल किंवा कोणतीही अशी घ्याल आणि म्हणाल की मासे पकडायला जाईल तर तसं नाही मित्र. एक ठराविक बॉटलला आपण म्हणतो ना की बॉटलची साईज काय असावी किंवा त्या साईजमध्ये कोणता मासा मोठा असू दे किंवा लहान असू दे, ते दोन्ही मासे मिळाले पाहिजे असं बॉटल असावी. तर ही बघा, ही जवळपास 750 mlची ही पेप्सीची बॉटल आहे, पेप्सीची बॉटल. त्यानंतर एक बॉटल मला मिळालेली आहे. ही बॉटल जवळजवळ 1.5 लिटरची असणार, 2 लिटरची याच्यापेक्षा पण मोठी असते, पण ही एकदम मोठे जे मासे असतील, बोईर मासा आपण ज्याला म्हणतो, मोठा, काही ठिकाणी शेडा किंवा शेरवा म्हणतात, तर त्याच्यासाठी ही मोठी बॉटल. आणि नॉर्मली जे बोईट लहान असतात किंवा मोठे असतात कळलं, तर त्यांच्यासाठी दोघांसाठी एकदम फिट असणारी बॉटल म्हणजे ही पेप्सी किंवा मिरिंडाची बॉटल. ही खास करून सगळ्यात बेस्ट आहे. तर ही बनवण्याची पद्धत आता तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा, आता बॉटल कोणती वापरावी हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला लहान आणि मोठा दोन्ही मासे तुम्हाला या पेप्सीच्या बॉटलमध्ये मिळणार आहेत. खूप जणांना ही गोष्ट माहीत नसते. याला लागणारी सामग्री सांगतो. हे बघा, एखादा छोटासा चाकू असेल तर तो घ्या. लहान मुलं असतील घरातली तर बनवताना या गोष्टी खूप लांब ठेवा त्यांच्यापासून. त्यानंतर एखादं लायटर लागणार आहे आपल्याला, इथे अगरबत्ती लागणार आहे. बॉटलला ज्यावेळेला होल मारतो आपण त्यावेळेला ते होल फाटू नये त्यासाठी अगरबत्ती पेटवून ते द्यायचे. त्यानंतर याला काही ठिकाणी साव म्हणतात, काही ठिकाणी तंगूस म्हणतात. असा हा दोरा तुम्हाला 80 किंवा 100 नंबर दोरा मार्केटमध्ये मिळून जाईल. सुरीचा वापरसुद्धा होणार आहे. आणि जे पकडण्यासाठी काही जण हा तंगूसच वापरतात, मला हा आवडतो म्हणून मी हे वापरतो. तर हा पण काहीतरी मला वाटतं एक 70-80 नंबरचा दोरा आहे, तो मी वापरतो पकडण्यासाठी, म्हणजे थ्रो करतो आपण. त्यानंतर आणि इथं एक सीझर लागली तर आपण त्याचा वापर करणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकताय की नॉर्मली ही बॉटल अशा पद्धतीत आपण घेतलेली आहे. त्यानंतर ही बॉटल याचा वरचा जो सरफेस आहे, म्हणजे झाकणाकडून जो आलेला सरफेस आहे, म्हणजे इथून इथपर्यंतचा सरफेस आपण इथं कट करून घेणार आहोत.
जर का तुम्हाला कटिंगला म्हणजे प्रॉब्लेम येत असेल तर थोडंसं त्याला तुम्ही गॅसवरती वगैरे गरम करून पण ते थोडं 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 कट करू शकता. फक्त बॉटल कट करताना वगैरे प्रॉपर करा, जेणेकरून कसं ती कुठेही असं वेडीवाकडी असं जाणार नाही कटिंग. आणि त्याच्यामुळे मग काय होतं, त्याचा इफेक्ट आहे ना मासे पकडताना आपल्या त्या याच्यावरती होऊ शकतं, जर का तुमचं कट व्यवस्थित नसेल तर. हे बघा, हे जे वरचं जे सरफेस होतं ते अशा पद्धतीत मी कापून घेतलेलं आहे. हे बघा, आता ही बॉटल जवळपास आपली एवढी म्हणजे हाताच्या पंजाच्या थोडंसं बाहेर एवढी जाते. याच्यामध्ये कोणत्याही साईजचा मासा असेल, एकदमच मोठा असेल याच्यात शिरत नसेल तोच फक्त मिळू शकत नाही, बाकी कोणत्याही असं सरफेस कापून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच हे बघा इथे अगरबत्ती आहे, हे अगरबत्ती पेटवून घ्यायची आणि अगरबत्ती कुठेही समोर जो कॅमेरामॅन आहे त्याला कुठेही दाखवायची नाही किंवा त्याला ओवाळायची नाही. आपल्याला अगरबत्तीचा उपयोग आपल्याला इथे बॉटल बनवण्यासाठी घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीत इथं अगरबत्ती मी पेटवून घेतली. त्यानंतर बरोबर तुम्ही बघू शकता, जसं की आपण काढणं बांधतो, म्हणजे विहिरीतून पाणी काढण्यासाठी काढणं जे बांधलं जातं त्या पद्धतीत आपल्याला हे काढणं बांधायचं आहे. आणि हे बघा, इथे एक होल आणि त्याच्या खाली एक आणखीन एक, इथून इन करायचं आहे म्हणजे दोरा, आणि इथून आउट करायचं आहे, यासाठी हे दोन होल. तसंच सेम होल इकडून पण हे करायचे. हे बघा, हे दोन इथून हे इथून, जेणेकरून इथे आपली ही रश्शी बांधली जाईल आणि काढणं जसं असतं त्या पद्धतीत होऊन जाईल. तसंच हे दोन होल मी मारतोय आणखीन या दोन होलच्या मध्ये. हे बघा, दोन अगरबत्त्या यासाठी पेटवाव्या लागतात की ते प्लॅस्टिक असल्यामुळे त्या अगरबत्तीला चिकटतं आणि त्याच्यामुळे मग ते कुठेतरी बंद किंवा आपण म्हणतो ना, हे बघा, हे प्रॉब्लेम्स थोडेसे येतात, त्याला काय पर्याय नाही.
अशा पद्धतीत हे बघा, हे दोन होल्स मी इथून साईडने मारून घेतलेत आणि हे इथे वरती एक, इथे खाली एक, असे दोन होल्स. इथे आपण शिसा बांधणार आहोत. शिसा यासाठी की ज्यावेळेला तुम्ही बॉटल थ्रो करता त्यावेळेला बॉटल समजा दगडाच्या ठिकाणी असेल किंवा काय, तर त्यावेळेला ती बॉटल परफेक्टली जाऊन ती पूर्ण अशी आडवी पडली पाहिजे की जेणेकरून माशाला जाण्यासाठी, एंटर होण्यासाठी ते खूप सोप्या पद्धतीत जातं. हे बघा, अशा पद्धतीने होल मारून झालेले आहेत. तर हे बघा, इथून हा दोरा घ्यायचा आहे, शक्यतो जेवढा चांगला असेल असाच घ्या. हे बघा, हे दोरा आहे तो मी काढणं बांधण्यासाठी इथं घेतोय. हे नॉट तुम्हाला ज्या पद्धतीत बांधता येईल तशी बांधा, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते नॉट बांधायची त्या पद्धतीत तुम्ही ही बांधू शकताय. हे बघा, तसंच दुसरी साईड अशा पद्धतीत आपल्याला दोन्ही बाजू या बांधून घ्यायच्या, जेणेकरून हा आपला पाणी ओढायचा काढणा जसा असतो त्या पद्धतीत झालं पाहिजे. त्यानंतर हे थोडंसं इथे अंतर आहे ना, थोडंसं लांब ठेवायचं. काही जण इथे तोंडावरती बांधतात, तोंडावर बांधल्यामुळं माशाला एंटर करायला प्रॉब्लेम होऊ शकतो. थोडंसं हे थोडंसं लांब बांधायचं. इथे दोन अशा नॉट्स अशा फिरवून घ्यायच्या जेणेकरून इथे मस्त फिट्ट बसेल. आणि बघा, हे थोडंसं बॅलन्स करून प्रॉपर दोन्ही साईड हे झालं पाहिजे. हे बघा, हे इथं प्रॉपर एक नॉट अशी बांधून घ्यायची, त्यानंतर एक वरती. हे बघा, हे असं इथं बांधून झालं. ही प्रॉपर तुमची fishing साठी झालेली बॉटल तयार झाली आहे इथे. आता त्यानंतर आपल्याला इथे जसं मी मगाशी सांगितलं की दोन आपण शिसा, हे तर सगळ्यांना नॉर्मली माहीतच असेल, शिसा म्हणतात त्याला, गुळीसुद्धा काही ठिकाणी म्हणतात. तर जसं ते पागल्याला बांधतात त्या पद्धतीत आपल्याला इथे या बॉटलच्या मध्ये आपल्याला बरोबर बरोबर दोन होल जे मगाशी मी मारलेले तिथे आपल्याला ते टाकून घ्यायचे.
हे बघा, हे दोन शिसे आतमध्ये एंटर केले, तसंच एक होल खाली होतं, एक होल वरती. तर वरती पाडलेल्या होलमधून मी ते काढलेलं आहे. त्यानंतर इथे परत एकदा नॉट बांधून घ्यायचे, तुमच्या पद्धतीत जशी तुम्हाला बांधता येते तशी बांधून घ्या. आणि इथे अशी एक डबल टाका नॉट, जेणेकरून काय ते कधी कधी नायलॉनचे असल्यामुळे सुटण्याची शक्यता असते. हे डबल not टाकलात की कसं ती गोळ्या प्रॉपर किती हे झालं. याच्यामुळे काय दोन फायदे होतात. एकतर बॉटलमध्ये दगड टाकण्याची शक्यतो तुम्हाला गरज पडत नाही. दुसरा फायदा म्हणजे काय, ज्यावेळेला तुम्ही एखाद्या बांध आपण ज्याला म्हणतो बांधावरती उभे असता एखाद्या नदी किंवा खाडी किनारी, तर त्यावेळेला पाणी जो काढावा लागतो त्यावेळेला तुम्ही फक्त याला जस्ट पुढे समजा सरकवलं तर बॉटल टाकली तर लगेच ती डीप होते आणि पाणी पण लगेच येतो. हे बघा, ही नॉट अशी इथून अशी अलगद खाली ओढायची. ओके, तर तुमची प्रॉपर बॉटल इथे तयार झालेली आहे. हे बघा, हे शिसा असा ठेवल्यामुळे तुमची ज्यावेळेला एंटर होणार बॉटल, हे बघा नॉर्मली मी दाखवतो तुम्हाला, तुम्ही ज्यावेळेला असे थ्रो करणार, थ्रो केल्यानंतर कधी कधी उभीसुद्धा राहू शकते, दगडी असतील, पण हे जे काय आपण हे बांधलेलं आहे वजन, त्याच्यामुळे जर का बॉटल पडली तरी बघा नॉर्मली तुम्ही इथे बघू शकताय वजन खाली असल्यामुळे ती आडवीच होणार आहे. आणि राहता राहिला या दोऱ्याचा उपयोग, तर या दोऱ्याचा उपयोग मी इथे बांधून आपल्याला फेकण्यासाठी, तुम्ही कोणताही तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकताय. इथं नॉर्मली हे असं बांधून आपण ॲक्च्युली खूप जण म्हणतात की fishingचा जो नाद आहे तो खरंच म्हणजे एक वेडेपणा आहे. मी म्हणतो की मी जसं म्हटलं की आपलं कॉन्सन्ट्रेशन त्याच्यामुळं वाढतो किंवा जे काही स्ट्रेस असेल किंवा तुम्हाला टेन्शन असेल त्यातून तुम्ही मुक्त राहता. तसंच हा वेडसुद्धा आहे मित्रांनो, कारण तुम्ही fishingचा एकदा वेड लागला ना की कधी एकदा fishingला जातोय असं होतं. हे बघा, अशा पद्धतीत आपली प्रॉपर बॉटल तयार आहे. जर का खरोखरच प्रॉपर मासे पकडायचे असतील तर तुम्ही गव्हाचं पीठ वगैरे पण याच्यामध्ये टाकून वापरू शकता. थोडंसं पाणी टाकायचं, त्यानंतर गव्हाचं पीठ किंवा पाणी लालसर असेल तर मैदा वापरायचा त्याच्यामध्ये थोडासा, असं कंबाईन दोन्ही वापरले तर आणखीनच उत्तम. हां, जेणेकरून बोईर मासा किंवा बोईट मासा हा खूप छान प्रकारे तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर कोणी अति प्रवाह असेल किंवा पाऊस खूप पडला असेल तर त्यावेळेला अवॉइडच करायचं जाण्याचं, कारण त्यावेळेला शक्यतो मच्छी मिळतच नाही आणि जास्त पाऊस असेल किंवा काय असेल तर मग ते रिस्कीसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळं सिम्पल ज्या ठिकाणी बाबा क्लिअर वातावरण आहे किंवा पावसाळ्यातच ज्या शक्यतो जास्त बोईर मासा हा मिळाला जातो, तर तुम्ही शक्यतो काळजी घ्या आणि fishing चा नाद करा. तर हा ट्रॅप तर तुम्ही बघितलाच आहे. हा ट्रॅप तर सिम्पली सगळेच बनवतात किंवा सगळ्यांच्या व्हिडिओजमध्ये असेलच, पण एक मी माझ्या अभ्यासानुसार एक नवीन ट्रॅप बनवला आहे. बॉटलच घ्यायची आहे, बॉटलचा वरचा सरफेस आहे त्याचासुद्धा आपण याच्यामध्ये यूज करणार आहोत. हे बघा, ही बॉटल आहे, हा वरचा सरफेस आहे, त्याचं झाकणाचा जो भाग आहे तो मी कट करून काढून घेतला आहे. त्यानंतर या ट्रॅप बनवण्यासाठी आपल्याला कैचीचा वापर करावा लागतो. आता हे बघा, हे इथून जिथून कापलं आहे ना तिथून हे प्रॉपर असे कट करून घ्यायचे. म्हणजे हे नॉर्मली आहे ना, खेकडे पकडण्यासाठी गडदा जो असतो त्या पद्धतीत हा ट्रॅप आहे. म्हणजे हे बघा, हे असं, हे बघा, हे कट पूर्ण कट न्यायचे नाहीत, इथपर्यंत थांबवायचे, जेणेकरून इथे होल्स मारून आपल्याला हा. आणि आता हा जो सरफेस आहे तो तुम्ही बघू शकता, म्हणजे एखादा मोठा मासा असेल किंवा काय तर त्याचं तोंड याच्यातून एंटर होऊ शकतं. हे बघा आता, आणि एखादा छोटा जरी असेल, बॉटल मोठी असल्यामुळे छोटा मासा हा उलटा फिरतो, पण उलटा फिरू नये म्हणजे एकच सपोज तुम्ही बॉटल टाकली आणि एकाच बॉटलमध्ये छोटा आणि मोठा असे दोन्ही मासे जर का पकडायचे असतील तर या ट्रॅपचा उपयोग होतोय. बघा, हे असं हे ट्रॅप जो आपण बनवला तो असं ह्याच्यामध्ये एंटर करून इथे असं खाली बांधून टाकायचं आपल्याला. हे बघा, हे बघा, हे अशा पद्धतीत मी आता इथे पकडणार आहे आणि अगरबत्तीने होल मारून इथे असं बरोबर म्हणजे जवळपास एक वीतभर अंतरवरती हे खाली असं फिट करून टाकणार आहे. तर फायनली ही बॉटलसुद्धा इथे रेडी आहे आता. तर तुम्हाला सांगतोय बघा, मगाशी इथपर्यंत मी तुम्हाला दाखवलं होतं की कशा पद्धतीत होल्स वगैरे मारून घ्यायचे, तसे चारी बाजूने मारून घ्यायचे. एक दोन, हे बघा, सगळ्या बाजूने मी होल्स मारून घेतलेले आहेत आणि तो जो ट्रॅप आहे तो एंटर करून तो अशा पद्धतीत. हा ट्रॅप कशासाठी की ही बॉटल मोठी आहे, म्हणजे ॲज कम्पेअर ही अर्धा लिटर तुम्ही बघू शकताय की ही बॉटल हाईटने मोठी आहे, तसंच ही मोठा मासा असेल तर तो इझिली याच्यामध्ये एंटर होऊ शकतो. तर त्यासाठी बघा ही मोठी आहे. आणि दुसरी गोष्ट, हा ट्रॅप कशासाठी, तर मोठा मासा तर याच्यात अडकणारच आहे, पण जर का लहान असेल तर तो उलटा फिरू नये यासाठी हा ट्रॅप. ज्यावेळी तो इथून एंटर होणार त्यावेळी तो इथून आतमध्ये जाणार, पण तो डोकं ज्यावेळेला फिरवणार तो इथे कुठेतरी थांबणार.
आणि हा फुल्ली सक्सेसफुल होणारच 100%. आता याला मी आधीच्या बॉटलला इथे आतून दोन हे लावून घेतले होते, गोळ्या आपण ज्याला म्हणतो, बट याला थोडी वेगळ्या पद्धतीत एक पुढे बांधलेले, एक इथे खाली बाहेरूनच बांधले, जेणेकरून काय बाहेरून यासाठी की बाबा ह्या बॉटलमध्ये जास्त दगड किंवा काय टाकू शकत नाही, मोठं असा आवाज होईल पाण्यामध्ये पडल्यानंतर, म्हणून हे शांतपणाने आपण अलगद असं फेकलं की पुन्हा ते याच पोझिशनमध्ये, बघा इथं दाखवतो, या पोझिशनमध्ये असं ते जाऊन खाली पडणार आणि माशाला एंटर व्हायला इथून खूप सोपं जाईल. ही खूप युनिक टेक्निक आहे, आतापर्यंत फिशसाठी तरी कोणी वापरलेली नाहीये. हे म्हणजे म्हणतात ना की मी शोध लावलेला आहे या टेक्निकचा. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मला वाटत नाही की कोणी लावलं असेल, नाही लावलं असेल तर मी कुठे ते बघितलेलं नाही किंवा कॉपी केलेली नाही. मोस्ट ऑफ लोक असं ट्रॅप इथे कुठेतरी बनवून ते मासे पकडण्यासाठी किंवा खेकडे पकडण्यासाठी असं हे करतात, पण मी हे ट्रायआउट स्पेशली बोईर माशासाठी केलेलं आहे आणि सक्सेसफुलसुद्धा झालेलं आहे. म्हणजे मी स्वतः ट्राय केलं आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. 100% तुम्हाला यातून मोठा आणि लहान या दोन्ही म्हणजे एकच बॉटल वापरावी लागेल. जिथे तुम्हाला असं वाटतं अंदाज आहे की बाबा इथे आम्हाला मोठे सुद्धा फिश मिळतात आणि लहान सुद्धा, तर मग लहान हातातून गेल्यानंतर जो दुःख होतो ना, अरे यार शिट लहान बॉटल हवी होती, तर तो दुःख कुठेतरी इथे होत नाही. आणि याच्यात काय होतं, मोठ्या माशाचा तोंड आहे ना, हो हा इझिली याच्यामध्ये अडकूनच बसतो, म्हणजे मासा एकदा गेला की त्याला जास्त हालचाल सुद्धा करायला मिळत नाही. त्यामुळे ही युनिक टेक्निक नक्की तुम्ही वापरा, तुम्हाला छंद असेल तर नक्की जोपासा. मयूर पाटील यांचा प्रत्येक व्हिडिओ, म्हणजे मी जरी त्यांचा भाऊ असेल तरी पण तुम्हाला सांगतो, प्रत्येक व्हिडिओ हा इन्फॉर्मेटिव्ह असतो. मग तो कोणताही असू दे, पर्यटनावरती असू दे किंवा तुम्हाला हॉटेलिंगचं असू दे किंवा कशाही बाबतीत इन्फॉर्मेटिव्ह असू दे, तर अशा नवनवीन व्हिडिओज तो नेहमी शोधक असा तो एक कंटेंट तो नेहमी असा हे करत असतो. तर त्यासाठी तुम्ही प्रामुख्याने त्याचा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, एवढं तुम्हाला सांगेन. आणि आज तुमची इथून रजा घेईन. Thank you हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल.
तर एक छान पद्धत बॉटल कशी कापली जाते आणि त्यापासून ट्रॅप कसं बनवलं जातं हे आपल्याला रविराजने सांगितलेलं आहे. <laughs> रविराजची खरं तर त्यामध्ये PhD झालेली आहे. तो नॉर्मल फिरताना म्हणजे दापोलीहून त्याचा मालगुंड किंवा कुडलीमध्ये प्रवास असेल तर ॲक्टिवावरून येतो स्पेशली, किंवा फोर व्हीलर असेल, आणि जवळजवळ एक 5 ते 10 किलो किंवा 15 किलो गव्हाचं पीठ, त्यानुसार मैदा आणि जवळजवळ त्याने बॉटल खूप बनवलेले आहेत. तर त्या बॉटलची अख्खी पिशवी घेऊन तो फिरत असतो. जिथे त्याला लोकेशन दिसलं की इथे बोईर मासा मिळेल तर तिथे तो मासे पकडत असतो. असा एक आगळा वेगळा छंद त्याला जडला आहे. खरंच fishing चा छंद हा <laughs> कधी कधी सुट्टा सुटत नसतो आणि खरंच त्यासाठी माणूस वेडा होतो.
तर <clears throat> वेडा म्हणजे तसा वेडा नाही, तर छंदासाठी वेडा होतो. तर असा एक आगळी वेगळी ट्रिप किंवा आगळा वेगळा जो ट्रॅप आहे, बॉटल ट्रॅप, लॉक सिस्टीम कशी बनवाल तर ते रविराजने सांगितलेलं आहे. बॉटलद्वारे fishing कशी करतात ते देखील व्हिडिओ आहेत, किंवा बॉटल कशी बनवावी म्हणजे जो ट्रॅप कसा बनवावा ते देखील व्हिडिओ आहेत. पण रविराजने जो बनवलेला जो लॉक सिस्टीम आहे बॉटलची, तर तो कदाचित व्हिडिओ असेल नसेल मला माहीत नाही, पण एक आगळी वेगळी ती ट्रिक आहे. तर नक्कीच तुम्ही देखील तशी बॉटलला लॉक सिस्टीम बनवा आणि एक बोईर पकडा. तर कसं आहे, ह्या बॉटल फिशिंगमध्ये फक्त बोईर मासाच मिळतो, बाकी कोणतेही मासे मिळत नाहीत. तर आता या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झाली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.